भारत माता की
जय. Hello, good morning YouTube family, कसे सगळे? मस्त मजेत. आज सकाळ सकाळ पूजाने बनवलेल्या आहेत आळूच्या वड्या. तर आज मी तुम्हाला आळूच्या वड्याची रेसिपी नाही दाखवणार. इथं पुन्हा एकदा हिने पाणी ठेवले, पाण्याच्या वाफेवरती वड्या उकडतात आणि इथं वड्या बनवते. पण मी काय म्हणतोय पूजा, तुला झाली सर्दी हो, तर थोडं नाक माग घे, नाहीतर त्यात मिसळलेलं सुद्धा कळायचं नाही. काय औ ओय. काल गावाकडे येताना मी ड्रॅगन फ्रुट्स आणले होते भरपूर, तर गाडीतनं काढलेच नाही. तर सागर चल रे काढू. हे बघा. अयो अरे लय होते की का खाल्ले का? तर त्याची पिशवीतले ना ही ही मला खायची आहे. ह्या पिशवीतले मी स्पेशल त्या पिशवीत टाकून आणले. काय म्हणला?
सगळी सारखीच.
सारखे नाही तर ह्याच्यात बघ काहीतरी फरक आहे.
काय फरक आहे?
हाय लय पिकलंय हे, मी खाणार आहे.
इतकं मोठं.
काय आता काय 2-4 किलोच आहे काय एक. आता याला कापू आपण, बघू कसं निघतंय.
एवढंच घेऊन आलाय.
हाय की सागर आणतोय.
कुठं आहे?
ह्याला डायरेक्ट आपण असं कापूया, बटाटा कापल्यासारखं. फोडी करायच्या मस्तपैकी. हे बघा अशा सोलायच्या. हे बघा मस्तपैकी निघते आता. आणि तर खाली ठेवायचे आणि त्याच्यानंतर त्याचे पीस करायचे. हे बघा किती भारी सोलतंय. कसं उकळलेलं रताळ सोलल्यावर. विशेष समाप्त. पुन्हा पीसेस करायचे, छोटे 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 पीस करायचे, जेवढे तोंडात बसतील तेवढे. हे मागचं सपाक लागतं पण आतलं गोड लागतं. मुरल्यावर चांगलं लागतं का? सागर केळं मोकारे आणलेला पिकाना आणि बिकाना. एक काम कर, ह्याला लाव अजून औषध वत त्याच्या बाटली जरा, म्हणजे पिकल. ला का 8 दिवस झालं केळं पार काळे पडायला लागले तरी ते पिकं नाही. वत बाटली त्याच्यावर. ही कापीत ना थोडासा बुडका आणि वत खाली खाली खाली. हा हा, टाक त्याच्यावर औषध किलोभर. ह्याच्यावर टाक. आणि फळं बिळं पिकते आता. मग द्या जनावरांना टाकून, हाय ना?
एक एक टोपण प्या माझी पिकत.
अरे ते लहान पोरांपासून तू टाकलं होतं काही, कसं काय? बस. आज जर नाही केळं पिकलं तर घर टाकून दे बाबा. 9 वाजता वड्या करायला घेतल्या होत्या, 12 वाजून 3 मिनिटं झाल्यात. आत्ताशी हिच्या वड्या तव्यातनं बाहेर निघल्या. तर काय ग पूजा, तुला लग्नाचा स्वयंपाक करायला दिला तर तुला का सोळाव्याचा स्वयंपाक दिल्या हो तुला? नाही, लग्नाचा स्वयंपाक दिल्या हो तू डायरेक्ट पोराच्या बड्डेचा स्वयंपाक करशील. हा अय भारी झाल्यात वड्या, मस्त झाल्यात, एक नंबर, छान, उत्तम, लय सुगरण आहे. अय एवढी तारीफ केली की अरे तू सहज बैद्य नाही ना टाकले काय?
हो ग बसा.
गॅरंटी नाही. वाढ लवकर. फायनली भेटले जेवण. ह्याच्यात काय कोबी. आता मी चाललोय कृष्णाला आणण्यासाठी. बऱ्याच दिवसातून कृष्णाच्या शाळेत चाललोय, कारण सारखं सागर किंवा आप्पा जात असतात हा. तर चला म्हटलं आज मी फर्स्ट टाइम म्हणजे इतक्या दिवसातून जाऊया कृष्णाला आणायला. कृष्णाची शाळा पण बघूया आणि मॅडमची पण गाठ घेऊया. म्हणजे कसं कृष्णाची काय अपडेट आहे, अभ्यास करतो कसा वागतो शाळेत, ह्या गोष्टी विचारू आज जाऊन आपण. आता शाळा सोडायला अजून त्याची अर्धा तास टाइम आहे, तरी पण अगोदरच चाललोय. तर चला डायरेक्ट कृष्णाच्या शाळेकडे.
आता कृष्णाची शाळा सुटली. आता मी कृष्णाला घेण्यासाठी चाललो त्याच्या स्कूलमध्ये. चला आपण जाऊया आता कृष्णाकडं, कृष्णाला घेऊन येऊया आणि जाऊया घरी. कृष्णा कसा वाट बघत बसलाय, कसा करतोय. मामा थांबले तिथं ऑफिसला. आता आम्ही चालणार आहे ऑफिसला मामाकडे. कृष्णा आला आला, कसा पळत येतोय बाबा, फक्त लक्ष. दमान दमान ए. सुटली स्कूल. कोण आहे? काय आला का तुझी बॅग आणि तू कुठली गाडी सांग बरं आता.
गाडी आणली नाही मला. मला पैसे लावते.
हा?
मोठी.
कोणती?
आपली.
होय, आणि तसं लोक उघडल्यावर नाही का गाडी कोणतरी घेऊन जायचं?
हॅलो.
तसा माझ्या अगोदर जाऊन बसलाय गाडीत आणि माझ्याकडे दिली बॅग, टिफिन बॅग. कृष्णा, आणि हे कोण घ्यायचं, मला का तू? होय र, स्कूलमध्ये तू जातो का मी? कोण जात? होय.
अरे कोण खाल्लंय रे?
तो खाल्लंय.
ए, तूच खाल्ले.
मी कधी खाल्लंय?
आता.
आता कधी खाल्लंय?
अंडरचं.
कधी खाल्लंय?
अंडरचं गाडी उसून खाल्लं.
होय.
कृष्णा, अरे मॅडमला शिकून आला का? मग कोण शिकला? इकडे बघ, इकडे बघ, कॅमेरा हाय कर. हॅलो मन मित्रांना. हॅलो मन की नीट म्हण. तसलं तसलं करणं काय, हॅलो तसलं काय तोंड करतो, नीट करत जा. या का इथं चौकात आलो तर राईट त्याने दुकान ध्यानात ठेवलं कृष्णाने, नेहमीचं दुकान. इथं चौकात आलं की म्हणतो इथून आईस्क्रीम घ्यायची, आपण सवय लावली या. आज कळलं मला.
तुम्ही मला.
आता कृष्णाला घेतो एक 5-6 आईस्क्रीम. हा तर बघू एक कुठली घ्यायची, कुठे भेटते? हा ओके, व्हेरी गुड. सांगितलं त्यांनी नाव जात असं.
काय पण तुम्ही काय
ए बस का, ए ए बस का, बिल कोण द्यायचं?
हा पोत भरून आईस्क्रीम घेतलं का कृष्णा? आता काय अख्ख्या गावाला वाटत तू का कशाला घेतलं एवढ्या?
सागर दादाने घेतले वय?
माझं नाव सांगतोय तू.
का र, तुला खायला घेतल्यात का वाटा घेतल्यात? कोणा कोणाला देणार? कोणा कोणाला देणार? तसलं का थुतरी मुक्या माणसासारखा नीट.
तुमच्याशी तुम्हाला देणार आहे याला.
हा मग तसं सांग की, तसलं लाडात येऊन का सांगितो. चल घरी वाट सगळ्यांना. म्हणजे पोरांसाठीच घेतल्या तर असा करतोय. अवघ माझं बाबुल, तू खाल्लं का आईस्क्रीम? खाल्लं का पिवड्या? आईस्क्रीम खाल्लं का? अभ्यास करायला बसली. ए कृष्णा, तिला ABCD शिकव. चल ABCD शिकव बरं. हा, काढली का? कोणी काढली?
मी.
का तू काढली का? म्हणून म्हणून दाखव.
हा, बघून.
बघून काढली का? मनाने काढ केला का? मनाने कधीतरी काढ जा की. पिऊ, ABCD शिक. ABCD तिला शिकून दाखव बरं. तिला सांग काय म्हणायचं. पिऊ, पिवड्या पिवड्या पिवड्या.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant.
हा ए हिला सांग, हिला सांग. पिऊ म्हण. ए पिऊ, हा घे. ए पिवड्या म्हण.
फाडून फाडून दी.
ए ए
फाडून का? आ, तुम्हाला
जिंगाला कडूया. काय नाही, पिवळी आल्यापासून कृष्णाचा जीवच कमी झालाय. <laughs> म्हणजे हाय जीव हाय पोरांवरती, असं काय नाही, पण पिवली मला लय आवडते. ऐक ना पिवली, ए मला जीव. हिला चांगलं पोरींसारखं ठेवलं ना मस्तपैकी, असं नटावलं बिटावलं, गंध बिंद ह्या त्या गोष्टी केल्या, कापडं चोपडं, लय भारी दिसेल पिवळे. काय करू काय करू पिवळीला, काय करतो आता? एक टोप आणतो, विक आणतो केसांचा डुप्लिकेट शूटिंगसाठी, आणि तिला असं मस्त बाहुलीसारखं नटवतो आणि तिचं शूटिंग करतो मग. हाय का नाही पिलो? पिवल्या कानातलं बघू कसं वाजतंय, कानातलं कसं वाजतंय. ए थांब, तिला 2 मिनिटं, 2 मिनिटं दे की, नाही फाडत तुझ, मी आहे ना. सोड केला का? धर बाबा, ती पेन मागते लिहायला. आणि चल तुला शाळेत टाकतो, बारक्या शाळेत टाकतो तुला. हा शाळेत टाकतो की तुला, शाळेत टाकतो. काय काय कोण आलं? अयो दुर्गा, दुर्गा मंत्री या इकडं. चला. गुच्चू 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 आचू गुच्चू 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 आचू गुच्चू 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 माझं बाबूला. पिकली का नाही केळ पूजा? हा आईच्या गावात एक काम कर, उद्या ते दूधवाले काका येतात, त्यांच्या जनावराला केळ टाकायला देऊन टाक, देऊन टाक. आईला सका 8 दिवस झालं केळं इथंच येतं नुसते दाबू दाबू त्याला बिलबिली करून टाकली नाही तर ह्यालाच कापून खातो आता.
हो.
आ कापून नाही पण केळ धर की थोडं थोडं लय 10% पिकले.
रुचिक निघतंय काय?
बाग आहे राव.
चांगलं लागतंय का? चांगलं लागतंय का? खावा मग.
आज आम्ही चाललोय पिक्चर बघायला, पुष्पा 2.
म्हणजे माझ्या पुढे मी काय म्हणा म्हणून हे करताय. मला पण यायचंय, जाऊ द्या.
नाही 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 नाही, पूजा नाही, किसन आणि मी चाललोय.
मला का नाही ना.
उद्या जाऊ की पुष्पा 2. अगं लय गर्दी आज. कसं असतं माहिती का, फर्स्ट शो फर्स्ट डे एवढी गर्दी असते ना पहिल्या 2-4 दिवसात. व चेवंदा रेवंदा व्हायचा पोरा बाळांचा. मागच्या वेळेस नाही RR picture बघायला गेलो, कृष्णा शेवटचा सीन बघू दिला नाही, लय रडत होता 2-3 वर्षापूर्वी. नाही तिथं सागरने गाडी लावली. आलं फायनली आम्ही थिएटरमध्ये पोहोचलोय आणि हा पुष्पा पिक्चर रिलीज झालेला आहे आज. तर चला, तिकीट ऑलरेडी आम्ही बुक केलं त्यामुळे ठीक आहे, नाही तर हाऊसफुल झालेलं आहे सगळ्या गोष्टी. हे बघा नुसता पुष्पा. हे काय चेंज झाला, कॅप्टन अमेरिका कसं काय आले इथं?
काय यायचं इथं?
यायचं आहे वय. येत येत ते करत.
<laughs> काय झालं? पुष्पा उद्या पिक्चर करायचं आपल्याला हे.
हे पुष्पा उद्या अभ्यास खूप करायचा, त्यासाठी आम्ही अभ्यास करण्यासाठी आलोय खास पिक्चर बघायला.
हा केला का अभ्यास?
चल चला, चालेल की.
पुस्तक किती वाचलेत आतापर्यंत? एक पान बिना राहू द्या.
मग काय बंद?
ऐक, दोन घेऊ.
काय? हा, एक एक आणि ते एक आहे.
हा
एक एक आणि एक नको, मिक्स वेगळं लाग, चव लागत नाही वेगळं.
नाही, मिक्स घ्यायचं ते मिक्स.
म्हणजे
एकदा 250 रुपयाचा घेतला की परत हे करताना 100 रुपयात रिफिल.
100 रुपयात अजून असं ही खाऊन खाऊन माघारी आणायचा. हे माघारी आणले परत 100रात भरून देणार.
हा
150 250.
आता केवढ्याला आहे?
250. पपडी पपडी
170.
100.
हे आहे 250 रुपयाला.
भारत माता की.
जय.
वो आपको ब्लडी फूल बोल रहा है। वो मन्ने फूल कह रही है, ज्यादा मिर्च मसाला ना लगाओ।
अगर किसी की नजर पड़ी फोटो पे तो सुन थप्पड़ मार।